26/11 हल्ल्यामधील शहीद पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयातर्फे श्रद्धांजली वाहण्यात आली. या निमित्ताने सामाजिक दायित्व जपत भव्य रक्तदान शिबिर व मोफत नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटप कार्यक्रमही घेण्यात आला. या रक्तदान शिबिरामध्ये SP यांनी स्वतः रक्तदान करून सामाजिक दायित्व निभावले.
सर्वांना विनंती आहे.
मुंबईवर जो दहशतवादी हल्ला झाला त्याच्या स्मृती प्रित्यर्थ आज छत्रपती संभाजीनगर पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्या वतीने रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. या रक्तदान शिबिराकरता माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री मिश्रा साहेब तसेच आमचे पोलीस अधीक्षक साहेब हे स्वतः हजर होते. पोलीस अधीक्षक साहेबांसह आमच्या पोलीस स्टेशन, आमच्या अधीक्षक कार्यालयातील सर्व स्टाफ, होमगार्ड तसेच विविध कॉलेज आणि अकॅडमी यातील विद्यार्थी आणि तरुणांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतलेला आहे. आम्ही सकाळी 9 वाजता ब्लड डोनेशन सुरू केलं आहे. आतापर्यंत 80च्या वर ब्लड बँक ब्लड गोळा झालेला आहे. त्याचबरोबर आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत चष्मा वाटप, नेत्र तपासणी असा कार्यक्रम सुद्धा ठेवलेला आहे. लोकांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. सध्या रक्ताचा बराचसा तुटवडा असल्यामुळं माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कॅम्प आम्ही आयोजित केलेला आहे आणि लोकांचा प्रतिसाद खूप छान आहे.
26/11ला जो मुंबईवर भ्याड हल्ला झाला होता, त्यामध्ये जे आपले जवान शहीद झाले त्यांना काय श्रद्धांजली अर्पण करतो?
या 26/11ची या मुंबई दहशतवादी हल्ला झाला, त्या मुंबई हल्ल्यामध्ये ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी कर्तव्य केलेलं आहे. त्यामुळे त्याची दाहकता ही मला पहिल्यापासून जाणवते आणि या हल्ल्याची प्रिपरेशन आपल्याकडे काहीच नव्हतं, पण आपले जे याच्यामध्ये दिग्गज जसे हेमंत करकरे असतील, विजय साळसकर असतील, माझ्याबरोबर काम केलेले किसन चित्ते असतील, PSI More असतील, यांच्याबरोबर आम्ही काम केलेलं आहे आणि त्या दहशतवादी हल्ल्याचा आम्ही प्रत्यक्ष साक्षीदार पण आहोत. यांना नेहमी भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आम्ही 26/11ला असाच रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित करतो आणि बऱ्याच लोकांनी याच्यामध्ये उपस्थिती दर्शवून याच्यामध्ये त्यांना खऱ्या अर्थाने आदरांजली वाहिलेली आहे.
सर, असे हल्ले देशावर आणि राज्यात होऊ नये यासाठी नागरिकांना काय आव्हान कराल?
नागरिकांनी खूप सतर्क राहायला पाहिजे. कुठल्याही बारीक सारीक गोष्टी जर त्यांना नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या वाटत असतील तर त्याच्याबद्दल त्याची कल्पना नजीकच्या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी असतील किंवा पोलिसांना द्यावी, नियंत्रण कक्षाला द्यावी, याबाबत मी सर्व नागरिकांना आवाहन करतो.